आगामी काळातील लोकसभा निवडणूक व सण उत्सवानिमित्त शहरात पोलिसांची मॉकड्रिल संपन्न. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणूक तसेच सध्याचे राजकीय वातावरण बघता व पुढील रामनवमी, गुढीपाडवा, रमजान ईद, दत्त जयंती, हनुमान जयंती, महावीर जयंती व इतरही सण उत्सव हे शांततेत पार पाडावे आणि शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार ते पाच वाजताच्या दरम्यान पुसद शहरातील गर्दीचे ठिकाण असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ श्री पवन बनसोड यांच्या आदेशान्वये मॉकड्रिल घेण्यात आली. यात भविष्यात सण उत्सव व निवडणुकीदरम्यान काही अपरिहार्य घटना घडल्यास त्यावर त्वरित ॲक्शन घेण्याकरिता सराव घेण्यात आला. या मॉकड्रिलमध्ये पोलीस स्टेशन पुसद शहर, police station Vasantnagar, police station Pusad ग्रामीण येथील अधिकारी कर्मचारी तसेच वाहतूक शाखा पुसदचे अधिकारी कर्मचारी व सी I S F आणि आर सी पी पथक या सर्वांनी सहभाग घेतला होता.
पलीकडं पलीकडं व्हा तुम्ही. अय योगेश,
आप यहाँ से चले जाइए, नहीं तो बल का प्रयोग किया जाएगा.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी
आपका मजमा नाजायज है, आपका मजमा बेबुनियाद है, आप यहाँ से भाग जाइए.
अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो. अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो.
बस बस.
अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो. अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे.
ए,
पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो.
ए काळी टी शर्ट बाजूला नाही, तिकडे उभं राहायचं.
अरे हमारी मांगे, अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
ओय चला बोला तुम्ही इकडं नाही, बाजूला इकडं.
अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
आपका मजमा नाजायज है.
अरे कापसाला भाव, हमारी मांगे, कापसाला भाव, कापसाला भाव.
ओ काका, जरा बाजूला.
हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो. अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो. अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो. अरे कापसाला भाव, कापसाला भाव, अरे हमारी मांगे पूरी करो,
नाही, नाही, मागे नाही यायला.
अरे कापसाला भाव, कापसाला भाव, अरे हमारी मांगे, हमारी मांगे.
Firing firing.
अरे हमारी मांगे.
बाजूला.
अरे आपल्या मागण्यासाठी मी शहीद झाला चालता मित्रांनो. पण तुम्ही मागे हटू नका, तुमचा साथ पाहिजे मला. हमारी मागे. अरे एखादी गोळी लागली तरी चालते, शहीद होईल मी. हमारी मागे, हमारी मागे.
ए मागे सरका.
अरे हमारी मागे,
बल का प्रयोग होगा.
अरे हमारी मागे पूरी करो, पूरी करो.
फायर पार्टी एडवांस, घुटने के नीचे गोली फायर.
हमारी मागे, हमारी मागे.
आम्ही आमच्या हक्कासाठी इथे आलेलो आहे. मारू नका, आमच्यावर अन्याय करू नका. अरे हमारी मांगे, अरे हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
अरे जखमी व्हा एखादं, एखादं जखमी व्हा खाली.
अरे हमारी मांगे, हमारी मांगे, अरे हमारी मांगे, अरे हमारी मांगे, अरे हमारी मांगे, अरे किसी को गोली लगी, किसी को गोली लगी.